तिसऱ्या टप्प्यात अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात मतदान होत आहे. मतदान केंद्रावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी.
वीस कॅन्डिडेटला मतदान होणार आहे नोटाला धरून.
राज्यातलं तिसऱ्या टप्प्यातील मतदान तेवीस तारखेला पार पडत आहे आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील देखील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि यासाठी निवडणूक विभागाकडून सर्व तयारी कर-, पूर्ण करण्यात आलेली आहे.
त्यामुळे आपल्या प्रत्येक केंद्रासाठी दोन बॅलेट युनिट असणार आहेत, एक कंट्रोल युनिट असणार आहे, एक व्हीव्हीपॅट असणार आहे. त्यासोबत आपल्या केंद्रासाठी म्हणून आपल्याला एक साहित्याची पांढरी गोणी दिली जाईल आणि त्यासोबत आपल्याला जो वोटिंगचा जो कंपार्टमेंट असतो तो दिला जाणार आहे.
अ, दोन हजार एकोणीस मतदान केंद्र आहेत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आणि या दोन हजार एकोणीस मतदारसंघामध्ये, अ, जवळपास आठ हजार नऊशे बत्तीस कर्मचारी का निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत.
म्हणजे टोटल आपल्याला वस्तू ज्या दिल्या जाणार आहेत त्यात दोन बॅलेट युनिट, एक कंट्रोल युनिट, एक व्हीव्हीपॅट, त्याच्यानंतर आपल्या मतदान केंद्राचं नंबर टाकलेली साहित्याची गोणी आणि त्यासोबत एक कंपार्टमेंट, वोटिंग कंपार्टमेंट, त्याच्यासोबत सेलोटेप असेल चिटकवायला, इतकं साहित्य आपल्याला दिलं जाणार आहे.
त्यासोबतच अ, एकशे अठ्ठ्याण्णव क्षेत्रीय कर्मचारी या निवडणुकीकडे विशेष लक्ष ठेवणार आहेत. निवडणूक विभागाकडून सर्व प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे. दोन बॅलेट युनिट आहेत, कारण एकोणीस उमेदवार रिंगणामध्ये उभे आहेत, त्यामुळे दोन बॅलेट युनिटचा वापर होणार आहे.
त्यामुळं जेव्हा केव्हा आपण साहित्य घ्यायला साहित्याच्या टेबलवर याल तेव्हा आपण आपल्या दोन बी यू, एक सी यू आणि एक व्हीव्हीपॅट हे दिलेलं आहे का?
त्यासोबतच सर्व दोन, दोन हजार एकोणीस मतदान केंद्रावर व्ही व्ही पॅट देखील असणार आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय ब-, कंट्रोल युनिट आहे.
आपण ज्या क्रमांकावर सही करणार आहोत,
असं ई व्ही एम मशीन पूर्ण सज्ज, अ, या सर्व मतदान प्रक्रियेमध्ये, अ, असणार आहे आणि एकूणच ही स-, सर्व निवडणूक व्यवस्थित पार पाडण्यासाठी मोठे शर्थीचे प्रयत्न निवडणूक विभागाकडून आणि प्रशासनाकडून पूर्ण झाल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
आपण ज्या केंद्रावर चाललोय, ज्या ठिकाणी प्रिसाइडिंग ऑफिसर सही करणार आहेत, सही करण्याच्या अगोदर त्यांनी त्या कागदावर जे बी यू चे नंबर लिहिलेले आहेत, जे सी यू चे नंबर लिहिलेले आहेत, जे व्ही
लैलेश बारगजे, झी मीडिया, अहमदनगर.